नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण दोन अंकी संख्येला एक अंकी संख्येने भागण्याचे काही प्रकार पाहिले. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तीन अंकी संख्येला एक अंकी संख्यांनी भागण्याचे काही प्रकार पाहणार आहोत. पहिला प्रकार आहे अशा संख्या की ज्यामध्ये सरळ सरळ आपल्याला शतक दशक वाटता येतात आणि दुसरा प्रकार म्हणजे शतक व दशकाचे रूपांतर सुट्टे करावे लागते, म्हणजेच शतकाचे दशकात व दशकाचे एककात रूपांतर करावे लागते. चला तर बघूया पहिला प्रकार. अनन्याकडे शंभर रुपयाच्या तीन नोटा, दहा रुपयाच्या सहा नोटा व एक रुपयाची नऊ नाणी म्हणजेच एकूण तीनशे एकोणसत्तर रुपये आहेत. तिला ते तीन जणांमध्ये समान वाटायचे आहेत, तर प्रत्येकाला किती रुपये मिळतील? म्हणजेच तीनशे एकोणसत्तर भागीला तीन बरोबर किती?
माझ्याकडे शंभर रुपयाचे तीन नोटा, दहा रुपयाचे सहा नोटा, एक रुपयाची नाणी नऊ, एकूण तीनशे एकोणसत्तर रुपये आहेत. तर आता मला या तीन जणांना वाटायचे. बघू बरं एकाला किती येते. आधी आपण शंभर रुपयाची नोट वाटू. एक, दोन, तीन. आता आपण दहा रुपयाची नोट वाटू. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. आता आपण एक रुपयाची नाणी वाटू. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. आता बघू बरं प्रत्येकाला किती आले. शंभरची एक नोट, दहाचे दोन नोटा, एक रुपयाची नाणी तीन, म्हणजे एकशे तेवीस रुपये. शंभर रुपयाची एक नोट, दहा रुपयाचे दोन नोटा आणि एक रुपयाची नाणी तीन, म्हणजे एकशे तेवीस रुपये. शंभर रुपयाची एक नोट आणि दहा रुपयाचे दोन नोटा आणि हे एक रुपये एक रुपयाची एक रुपयाची नाणी तीन, म्हणजे एकशे तेवीस रुपये. प्रत्येकाला एकशे तेवीस रुपये मिळाले. म्हणजेच तीनशे एकोणसत्तर भागीला तीन बरोबर एकशे एकशे तेवीस. म्हणजेच तीनशे एकोणसत्तर भागीला तीन बरोबर एकशे तेवीस.
चला आता तीन अंकी संख्येला एक अंकी संख्येने भागण्याचा दुसरा प्रकार बघणार आहोत की अशा संख्या की ज्यामध्ये आपल्याला शतक व दशक सरळ सरळ वाटता येत नाही, म्हणजे त्यांची सरळ सरळ वाटणी करता येत नाही, तर शतकाचे आपल्याला दशकात रूपांतर करावे लागते व दशकाचे एककात रूपांतर करावे लागते, म्हणजेच त्याचे सुट्टे करावे लागते. तर बघूया, स्वराकडे शंभर रुपयाच्या चार नोटा, दहा रुपयांच्या सहा नोटा व एक रुपयाच्या आठ नोटा म्हणजेच एकूण चारशे अडुसष्ट रुपये आहेत. तिला ते तीन जणांमध्ये समान वाटायचे आहेत. तर ती कशा प्रकारे वाटणी करेल की जेणेकरून प्रत्येकाला समान रुपये मिळतील, म्हणजेच चारशे अडुसष्ट भागिला तीन बरोबर किती?
शंभरच्या चार नोटा, दहाच्या सहा नोटा, एकच्या आठ नोटा, हे सगळे मिळून चारशे अडुसष्ट रुपये झाले. या तिघां आप, आप, मला या तिघांमध्ये समान वाटायचे आहे. पहिले आपण शंभरच्या नोटा घेऊ. एक, दोन, तीन. ही एक नोट या तिघांमध्ये वाटू शकत नाही, म्हणून आपण याचे चिल्लर करू.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
माझ्याकडे दहाच्या दहा नोटा आणि हे सहा नोटा मिळून सोळा नोटा झाल्या. आपण या तिघांमध्ये वाटू. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा. ही एक नोट तिघांमध्ये वाटू शकत नाही, म्हणून आपण एक या या नोटाचे चिल्लर करू.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
हे दहा नोटा आणि हे आठ नोटा मिळून अठरा नोटा झाल्या. आता आपण या तिघांमध्ये हे वाटू शकते. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा. बघू बरं प्रत्येकाला किती आले. शंभर, एकशे दहा, एकशे वीस, एकशे तीस, एकशे चाळीस, एकशे पन्नास, एकशे एकावन्न, एकशे बावन्न, एकशे त्रेपन्न, एकशे चौपन्न, एकशे पंचावन्न, एकशे छप्पन. शंभर, एकशे दहा, एकशे वीस, एकशे तीस, एकशे चाळीस, एकशे पन्नास, एकशे एकावन्न, एकशे बावन्न, एकशे त्रेपन्न, एकशे चौपन्न, एकशे पंचावन्न, एकशे छप्पन. शंभर, एकशे दहा, एकशे वीस, एकशे तीस, एकशे चाळीस, एकशे पन्नास, एकशे एकावन्न, एकशे बावन्न, एकशे त्रेपन्न, एकशे चौपन्न, एकशे पंचावन्न, एकशे छप्पन. प्रत्येकाला एकशे छप्पन रुपये मिळाले. चारशे अडुसष्ट भागीला तीन बरोबर एकशे छप्पन. शंभर शंभरची एक नोट, दहाच्या पाच नोटा, एकच्या सहा नोटा, एकशे छप्पन.
काय मग विद्यार्थी मित्रांनो, समजला ना भागाकार? मग आता पटापट आपल्या इतर सगळ्या मित्रांना शेअर करूया आणि तुम्ही पण सगळ्यांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.